बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत हे आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून जे शालेय साहित्य वाटप केलं जाणार आहे त्या ठिकाणी येणार आहेत. मात्र त्या अगोदर या मुलीनं सुंदर विठ्ठलाची रांगोळी जी आहे ते या ठिकाणी काढलेली आहे आणि सगळ्यांच्या नजरा जे आहे ते पूर्ण त्या रांगोळीकडे लागले गेलेत. स्वतः ती मुलगी माझ्यासोबत आहे. तर काय नाव तुझं?
माझं नाव ज्योती असरुबा लगसकर, राहणार आडस, तालुका केज, जिल्हा बीड.
ही रांगोळी काढा इतर कुणी मदत केली का पूर्ण तूच रांगोळी काढली?
सर, मैत्रिणी होत्या, त्यांनी असं हे कट वगैरे करा किंवा हाताखाली वगैरे असं दिलं त्यांनी. आणि एक सर आले होते, आम्हाला तर खरं तर आणखीन वेगळं पोर्ट्रेट वगैरे करायचं होतं, पण त्यांनी स्टार्टिंगला आल्यानंतर म्हणजे त्यांना कम्फर्टेबल वाटलं नाही वाटतं, गेले नंतर त्यांनी.
पूर्ण किती वेळ लागला ही रांगोळी तुला काढण्यासाठी?
साधारणतः सर मी नाही सांगू शकत आहे, कारण मी एवढी मग्न होते की टायमिंगचं मी आणखी किती वाजलेत हे पण मला माहिती नाही आहे. तरी
या अगोदर कधी कुठं काढली होती अशी रांगोळी?
अगोदर खूप वेळेस काढली आहे रांगोळी, लहानपणापासून छंद आहे मला. आणि खूप वेळेस म्हणजे आमच्या आडस गावातच शिवजयंती वगैरे, रामनवमी वगैरे असं भरपूर वेळेस काढली, पण व्हिडिओज वगैरे असं कधी केले नाही आहेत.
माझ्यासोबत गायक शेप सर देखील आहे, सुभाष शेप सर. सर, काय साक्षात विठ्ठलाची रांगोळी काढली, विठ्ठलाचं दर्शन जे आहे ते रांगोळीच्या माध्यमातून या मुलीनं घडवलंय, काय प्रतिक्रिया ही पूर्ण रांगोळी पाहता?
खरं म्हणजे आज आषाढी महोत्सव आहे आणि योगायोगानं आधार माणुसकीचा शालेय साहित्य वाटपाचा आणि वृक्ष वाटप, महिलांना चोळी साडी चोळी वाटपाचा कार्यक्रम आजच्या दिवशी योगायोगानं आलेला आहे. आणि हा योग साधून, ह्या योगाच्या योग औचित्य साधून कुमारी ज्योती लगसकर हिने खरंच अप्रतिम असा पांडुरंग साकारलेला आहे आपल्या रांगोळीतनं. ज्योतीला खरंच मी धन्यवाद देतो. आणि प्रत्यक्षात पांडुरंगाचं दर्शन झाल्या इतका आनंद मला वैयक्तिक इथं झालेला आहे. आता
बऱ्याच ठिकाणच्या रांगोळी पाहिल्या असतील, मात्र या रांगोळीमध्ये काय वेगळं तुम्हाला पाहायला मिळालं?
नाही, रांगोळी जनरली असतात त्या वेगळ्या असतात, पण एखादी महापुरुषाची प्रतिमा साकारणं रांगोळीतनं किंवा विठ्ठलाची प्रतिमा साकारणं हे तेवढं सोपं नाही आहे. इतर रांगोळी वेगळ्या आपण जे घरासमोर काढतो वगैरे वगैरे, पण रांगोळीतनं विठ्ठल साकारणं हे फार मोठं म्हणजे कौतुकास्पद काम आहे ते. आणि खरंच त्याच्यामध्ये मेहनत लागते. आणि त्या मेहनतीने तिनं सांगितलं की मला वेळ किती लागला, एवढं पांडुरंगामध्ये ती देहभान विसरून पांडुरंग साकारत होती. मला वाटतंय पांडुरंगाचं दर्शन सगळ्यांना आता इथं झालेलं आहे.
ज्यावेळेस तू काढत होतीस त्यावेळेस तुझ्या मनामध्ये काय नेमकं धाकधूक होती का, किंवा व्यवस्थित रांगोळी वगैरे येते का नाही, काय त्यावेळेस भावना होती?
नाही सर, असं काहीच नाही की व्यवस्थित येते. मी ज्यावेळेस की रांगोळी संपूर्ण झाली त्यावेळेसच बाजूला उठून पाहिले तर रांगोळी ओके वाटली. नंतर कुठंच काही म्हणजे दुरुस्ती करायची वेळ आली नाहीये, देवाचीच कृपा.
हीच रांगोळी पाहणार आहेत बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत. आता ते या कार्यक्रमाला येत आहेत, त्यावेळेस आता तुझ्या काय भावना आहेत?
काय नाही सर, मी आता हे रांगोळी वगैरे काढली आहे. आता जसं की पंढरपूरमध्ये दर्शन होणार होतं, तसं त्यांना इथे पण रांगोळीच्या माध्यमातून दर्शन होईलच विठ्ठलाचे.
खरं तर वारीच्या वाटेवरली ज्या रांगोळी काढल्या जायच्या त्याचे अपडेट्स दाखवले, मात्र या आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून जे शालेय साहित्य वाटप केले जाणार आहे या कार्यक्रमामध्ये या मुलीनं काढलेली ही रांगोळी आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स या कार्यक्रमादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुंबडिया, अंबेजोगाई.